नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Cooking and Lifestyle with Priya. आजपासून आपण टिफिन सिरीज चालू करत आहोत. लहान मुलांसाठी ब्रेकफास्टला आणि त्यांच्या लंचसाठी शाळेमध्ये टिफिनमध्ये काय द्यायची अशी हेल्दी रेसिपी आज मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बनानाचे पॅनकेक म्हणजे केळीचे पॅनकेक बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, सकाळच्या घाई गडबडीत लवकर बनते. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये आपण केळी ॲड करणार आहोत. केळी जितकी जास्त पिकलेली असतील तितके चांगले पॅनकेक बनतात. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे गूळ ॲड केलेला आहे. साखरेऐवजी गूळ वापरा, म्हणजे थोडासा हेल्दीपणा वाढतो. त्याचबरोबर इथे केळी घेतलेले आहेत, ही मीडियम साईजची आहेत त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठे केळ घेणार असाल तर 1 केळ पुरेसे होते. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे. दूध कोणतंही घेऊ शकता, गाईचे किंवा म्हशीचे कोणतंही चालेल. इथे तुम्ही गुळाऐवजी तुम्ही इथे मिल्क मेड वापरले तरीही चालेल. त्याची पण क्वांटिटी मी 2 ते 3 चमचेच ठेवा, कारण की ते खूप गोड असते. त्याचबरोबर इथे मी बडीशेप पूड 1 ते 1.5 चमचा इथे ॲड केलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे आपण वेलची पूड ॲड करणार आहोत. मी साखरमध्ये वेलची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे 1 चमचा वेलची पूड दिसत असेल. ओके, आता इथं तुम्ही जायफळ वापरले तरीही चालतं, पण जास्त करून मुलांना जायफळाचा स्वाद आवडत नाही म्हणून मी वेलची पूड वापरलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण खोबऱ्याचा खीस जो आहे तो 2 चमचे ॲड केलेला आहे. ओले खोबरे असतील तर खूप चांगले पॅनकेक खूप छान चवीला बनतात. जरी खोबऱ्याचा खीस नसेल वापरला तरी जास्त काही फरक पडत नाही. आता हे मिक्सरला आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे पॅनकेकच्या बॅटर थोडंसं घट्ट जरी वाटलं तर तुम्ही यामध्ये दूध ॲड करून ते
थोडेसे सैलसर बॅटर तुम्ही बनवू शकता, जास्त सैलसर बनवायचे नाही. आता आपण पॅनकेक करून घेऊया. त्यासाठी इथे मी जो आपला नॉनस्टिक तवा असतो तो घेतलेला आहे. तो घ्यायचा म्हणजे काय होतं, अजिबात जे बॅटर आहे ते तव्याला चिटकत नाही व सहज आपले असे पॅनकेक तयार होतात. एकदम झटपट होणारी सकाळी मुलांना घाई गडबडीत टिफिनमध्ये देण्यासाठी आणि त्याचबरोबर हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आता इथे तवा गरम झाल्यानंतर 1-2 चमचे मी इथं तूप ॲड केलेलं आहे. तेलाचा वापर करू नका, तुपाचाच वापर करा, त्यामुळे खूप छान असे चवीला पॅनकेक लागतात. आता इथे तव्यावर व्यवस्थित तूप सगळ्या बाजूनी पसरून घ्यायचं आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये पॅनकेक बनवून घ्यायचे. छोटे छोटे पॅनकेक दिसायला सुंदर दिसतात, त्याचबरोबर टिफिनला द्यायलाही व्यवस्थित आपल्याला टिफिनमध्ये मुलांनाही छान वाटतात. जास्त मोठे केले तर ते दिसतानाही ओबडधोबड दिसतात, त्यामुळं मुलांना अट्रॅक्टिव्ह जर जेवणाकडे आपल्याला खेचायचं असेल तर या पद्धतीने छोटे छोटे पॅनकेक तुम्ही नक्की बनवा. त्यामुळे ते काय होतात, मुलं आकर्षित होतात व छोटे दिसल्यामुळं ते पटदेशी खातातही. ओके, आता इथे पॅनकेकला दिसत असेल तुम्हाला खूप छान असा छोटे छोटे बुडबुडे आले, ते याचा अर्थ ते आपले पॅनकेक खूप सुंदर असे तयार झालेत. वरून थोडंसं तूप आपल्याला पसरून घ्यायचं आहे व दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करून व्यवस्थित असं पॅनकेक आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, कुठेही गॅस अजिबात मोठा करायचा नाही, काही गडबड करायची नाही, नाहीतर आपले पॅनकेक व्यवस्थित असे भाजले जात नाहीत, मग पॅनकेक कच्चे राहतात. आपला प्रॉब्लेम हाच होतो की आपण तवा खूप गरम करतो, तवा अतिशय गरमही करायचा नाही, त्याचबरोबर मोठ्या गॅसवरही पॅनकेक कधीच भाजायचे नाहीत, आपल्याला स्लो गॅसवरच पॅनकेक बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे. मी इथे डब्यामध्ये हे 2 पॅनकेक त्याचबरोबर थोडेसे गाजराचे तुकडे ॲड केलेले आहेत. हा माझा आजचा मेनू आहे. आता आपण पुढची रेसिपी बनवून घेऊयात. तुम्हाला ही टिफिन सिरीज कशी वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, त्यामुळे ही आपण टिफिन सिरीज अशीच कंटिन्यू ठेवूया. आता लंचसाठी आपण छान असा राईस बनवून घेणार आहोत. खूप सरप्राईज राईस आहे. त्यासाठी इथे मी काय करणार आहे, कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी आपण इथे मोहरी ॲड करायची, त्याचबरोबर जिरे ॲड करायचे, त्याचबरोबर इथे आपल्याला हिरवी मिरची इथे मी एक कट करून घेतलेली आहे बारीक अशी, ती आपल्याला यामध्ये घालायची. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा, त्याबरोबर हरभऱ्याची एक अर्धा चमचा आपल्याला डाळ यामध्ये घालायची आहे. इथे गॅसची फ्लेम खूप छोटी ठेवलेली आहे मी. त्याचबरोबर 5-6 काजू व एक 7-8 आपल्याला मनुके यामध्ये घालायचे आहेत. इथे पण गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर तुमचा तडका व्यवस्थित बसत नाही व तो करपला जातो. त्याचबरोबर इथे मी थोडेसे शेंगदाणेही ॲड केलेले आहेत. इथे काजू मनुके घाला म्हणजे काय होतं, या निमित्ताने मुलांच्या पोटात हेल्दी अशी गोष्ट जाते, पदार्थ जातो. त्यामुळे असं आपण खायला दिलं तर ते लवकर खात नाहीत. त्यासाठी जितकं आपल्याला हेल्दी बनवता येतील हा माझा प्रयत्न आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची व व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याचबरोबर इथे मी हळद घातलेली आहे. हळदीचे प्रमाण तुमची हळद कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी हिंग घातली आहे, किंचित थोडीशी घालायची, जास्त हिंग घालायची नाही, नाहीतरी राईसला हिंगचा वासच ओव्हर पॉवर करतो. त्याचबरोबर इथे मी राईस मोकळा असा शिजवून घेतलेला आहे. तो राईस व्यवस्थित यावर परतून घ्यायचा. राईस शिजवताना काय केलेलं आहे, थोडंसं पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यावर मीठ घालून मी व्यवस्थित आणि थोडंसं तेल घालून व्यवस्थित राईस शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे या पद्धतीने मोकळा असा राईस शिजवून घ्यायचा आणि राईस मोकळा शिजवणे महत्त्वाचं आहे, त्याशिवाय ह्या राईसला मजा येत नाही.
आता व्यवस्थित एक 5 मिनटं व्यवस्थित राईसमध्ये सगळे मसाले व जो आपण तडका आहे तो मुरवून घ्यायचा. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार यावर मीठ ॲड केलेलं आहे. लक्षात ठेवा, भात आपण जेव्हा शिजवत होतो त्यावेळी मीठ आपण ॲड केले होते, परंतु हा भात आपण नितळून घेतला होता त्यामुळे त्यातले मीठ कमी झालेले आहे. आता यामध्ये मी वरून लिंबाचा रस घालणार आहे, म्हणजेच हा आपला लेमन राईस तयार होतो. खूप छान असा वरून आपण लिंबू पिळून घ्यायचा. जर तुमच्या मुलांना लेमन आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लेमन पिळा नाही तरी चालेल. वरून तुम्हाला हवी असल्यास वरून अजून थोडी कोथिंबीरही तुम्ही भुरभुरू शकता. मस्त असला आपला राईस तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत ही रेसिपी आपल्या मुलांसाठी खूप उत्तम आहे. इथे मी लेमन राईस त्याचबरोबर काजू व थोडे मनुके दिलेले आहेत साईडला. हा आपला आजचा मेनू मुलांचा तयार झालेला आहे. कशी वाटली आजची रेसिपी? याचबरोबर नवनवीन इनोव्हेटिव्ह त्याचबरोबर healthy रेसिपी आपल्या चॅनलवर मी नक्कीच शेअर करत राहणार आहे. आजचा आपला शाळेच्या डब्यातली पहिली रेसिपी आहे. कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.